सोलापूर जिल्ह्यातील sangola येथे लहुजी पॅंथर सेनेचे नितीन भाऊ रणदिवे व त्यांचे सहकारी यांनी पंचायत समिती sangola या ठिकाणी मोर्चा काढून आवाहन केलं होतं की sangola तालुक्यातील घरकुल मंजूर असणाऱ्या लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप करावी. या मागणीची दखल घेत तहसीलदार संतोष कनसे, पंचायत समिती गट विकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी व sangola पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी sangola तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व इतर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपाचा शुभारंभ आज sangola पोलीस स्टेशन येथे लहुजी पॅंथर सेनेचे नितीन भाऊ रणदिवे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी लाभार्थ्यांनी सांगोल्याचे तहसीलदार संतोष कनसे, गटविकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी व sangola पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन भाऊ रणदिवे मित्रपरिवार लहुजी पॅंथर सेनेच्या वतीनं परिश्रम घेण्यात आलं. मोफत वाळू घरकुल लाभार्थ्यांना मिळत असल्यानं तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी नितीन भाऊ रणदिवे यांचे आभार मानून समाधान व्यक्त केलं.
मार्च रोजी sangola panchayat समितीवरती जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चामधील जी एक प्रमुख मागणी होती की घरकुलधारकांना मोफत वाळू मिळावी, त्या मागणीची पंचायत समितीने दखल घेऊन आणि तहसीलदार साहेबांनी दखल घेऊन आज sangola पोलीस स्टेशनमध्ये जी जप्त केलेली वाळू आहे ती लहुजी पॅंथर संघटनेच्या वतीने वाटप करण्याचं आदेश आदरणीय तहसीलदार साहेबांनी दिला. त्याबद्दल अगदी अंतकरणपूर्वक आम्ही तहसीलदार साहेबांचे आभार मानतो. आज पहिल्यांदा आचकदानेचे शंकर साठे यांच्या कुटुंबाला ही पहिली वाळूची खेप या ठिकाणी आम्ही टाकत आहोत आणि जे जे घरकुलधारक आहेत त्यांनी रीतसर आपला घरकुल ID देऊन वाळूची मागणी करावी. आदरणीय तहसीलदार साहेब आपली मागणी पूर्ण करतील.
एक नंबर.